भाषेचा थोडासा आढावा फक्त घेतलेला आहे. या सगळ्यांना फक्त स्पर्श केलेला आहे. या प्रत्येक मुद्द्यावर यातलं लोकसाहित्य, वाक्प्रचार, लोकोक्ती, लिखित साहित्य मोठ्या प्रमाणात, विपुल प्रमाणात या बोलीने मराठी साहित्याला दिलेलं आहे आणि त्याचे भरपूर असे दाखले मला देता येतील, ते अस्तित्वात आहेत. पण वेळेचं आणि एकूणच भान ठेवता मी इथे थांबतो.
सर, सर.
आणि
सर, जीवनदृष्टीबद्दल 1 मिनिटात.
हा?
जीवनदृष्टी, वर्ल्ड व्ह्यू, वर्ल्ड व्ह्यू.
काय म्हणतात नेमकं मला समजलं. हा, जीवनदृष्टी. या जो समाज आहे इथला मित्रांनो, हा जो समाज आहे इथला वास्तववादी समाज आहे आणि वास्तववादी जीवनाकडे सकारात्मकतेने बघण्याचा, इथले जीवनाचा, इथल्या समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो इथल्या बोलीने घेतलेला आहे आणि तो सरळ थेटपणाने भिडणे हे या बोलीचं वैशिष्ट्य आहे. कुठलाही आडपडदा न ठेवता ते या बोलीला भिडतात आणि अनेक अंगाने जशी ही नारळ वरतून काटेरी दिसतं आणि आतून जसा त्याच्यामध्ये गर असतो, अमृतासारखं तिचं जेल असतं, तसं या तावडी बोलीचं आहे. ती जरी ओबडधोबड, का रे भो, कुठे चालला रे, इथे दुकानसाठी जातो का तू, येणी मग येणी, भरपूर असे गावंढळ शब्द वाटत असले तरी त्याच्यामध्ये भरपूर असा ओलावा आहे आणि तो ओलावा तुम्ही अनुभवा. अनेक प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे. माझं सबंध साहित्य या तावडी बोली भाषेमध्ये उपलब्ध आहे. अनेक कथासंग्रह आहेत, कूळ, आसूळ, सूळ, बाळा, कादंबरी आहेत. ते सगळे तुम्ही अभ्यासा किंवा अभ्यासलेलं आहे. आणि त्या अंगाने म्हणजे अशोक कौतिक कोळी आणि तावडी बोली यांना वेगळं करता येऊ शकत नाही. हा जो सगळा सांबार आहे, हा जो सगळा शृंगार आहे, हा तो माझ्या बोलीने दिलेला आहे आणि त्या बोलीचं ऋण मी खांद्यावर घेऊनच तुमच्यामध्ये वावरतो आहे आणि या बोलीच्या ऋण घेऊनच मी आपली रजा घेतो आहे. धन्यवाद.